करती हूँ लाइव पर। दोस्तों आ जाइए। और कैसे हो? हो गया आप लोगों का खाना? मैं चश्मा निकालूँ क्या? ओके, welcome है दोस्तों, कैसे हो? और आ जाइए लाइव पर. परदेसियों से ना अखियां मिलाना. लाइव पर आ जाइए सब लोग दोस्तों, सभी का welcome है. और आते ही लाइक डन करना, ठीक है? नमस्कार. <laughs> कैमरा कितना मेरे नज़दीक है यार, मैं थोड़ा दूर हट जाऊं कैमरे से, ताकि मैं एकदम मेरे मुंह के सामने कैमरा था ना, इसलिए थोड़ा कैमरे से दूर हो गई मैं. हाय, हेलो, नमस्कार, कैसे हो दोस्तों? और लाइव में स्वागत है सभी का. हाय दादा, रमेश दादा, welcome आहे तुमचं दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. नमस्कार दादा, झालं का जेवण वगैरे? हाय दादा, हाय. झालं का जेवण सर्वांचं? जेवण झालं का भावांनो बहिणींनो? फक्त रमेश दादाच मला दिसतात लाईव्हवरती, बाकी कोण दिसत नाहीये. दादा माझा आवाज येतोय का? रमेश दादा माझा आवाज येतोय का? माझा म्हटलं आवाज येतोय का?
दादा, मला जेवायचं अजून. स्वयंपाक सगळा रेडी केला आहे, फक्त जेवायचं आहे. जेवायचं आहे दादा मला. स्वयंपाक वगैरे सर्व झालं, रेडी आहे. असेच म्हटलं काय करू, चला टाइमपास म्हणून लाईव्हवरती आले. काय माहीत दोन दिवस झाले माझ्या लाईव्हला काय झालं मलाच माहिती नाही, नाहीतर किती लोक लाईव्हला यायचे. माहिती नाही काय झालं.
रात में ना ये शाम के टाइम पे ना सब सेकने वाली लड़की लोग ज्यादा राग नहीं।
हा, येतोय ना? हम्म हम्म हम्म. आणि दादा कुठून आहे तुम्ही? रमेश दादा कुठून आहे? कुठून आहे तुम्ही दादा? ओ sorry sorry, yes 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 yes. हो हो, आय हां, समजलं समजलं. <laughs> समजलं, हां हां. बरोबर, हां हां, समजलं. शेतीवाले दादा. <laughs> आहे ना डोकं. मी बरोबर ओळखलं ना दादा? तुम्ही ते पाठवलत ना? Yes, right. Chhatrapati Sambhajinagar. दादा, पाऊस आहे का? पाऊस आहे का तिकडे? तुमच्या गावी पाऊस आहे का? कसं काय चाललंय तुमची शेती वगैरे? बरी चालली का? शेती वगैरे कशी चालली दादा तुमची? व्यवस्थित चालली का? कारण कसं म्हणतात की शेतीला पाऊस पण जास्त नको आणि कमी पण नको, बरोबर आहे ना? मग काय काय पेरलंय आता शेतामध्ये? शेतात काय पेरलंय?
शेतामध्ये काय पेरले दादा? एक सेकंद. माहिती नाही माझ्या लाईव्हला कालपासून काय झालंय, कोणाची नजर लागली काय? नाहीतर खरंच भावांनो, काल परवापासूनच यूट्यूबने मला काय म्हणतात ते, अ, मला बोलता पण येत नाही, म्हणजे कॉपीराईटमध्ये टाकलं यूट्यूबने मला. तर आता माहिती नाही माझी लाईव्ह कन्फर्म केव्हा चालू होईल. कॉपीराईट म्हणजे मी काही केलं नव्हतं, माझ्या ध्यानीमनी नव्हतं. टी व्ही चालू होते आणि लाईव्ह पण चालू होती माझी आणि मी जेवत होते आणि हास्य जत्रा चालू होती टी व्हीवरती, नेटवरती बघत होते मी दादा. आणि काय बोलू मी? <laughs> जो आवाज येत होता ना, तो यूट्यूबने कॅच केला आणि लगेच मला मेल पाठवला की तुम्ही कॉपीराईट केलं लाईव्ह स्ट्रीममध्ये. आणि मी आता सध्या जसं कोरोनामध्ये कसं क्वारंटाईन आपण होतो, तसं मी सध्या आता क्वारंटाईन आहे. <laughs> पाऊस नाही आमच्याकडे, तुमच्याकडे पाऊस आहे का? कालपासून दादा पाऊस कमी आहे आणि दुपारी हलका पाऊस आला होता, मगाशी पण येऊन गेला. पण ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, पाऊस कमी आहे. ठीक आहे दोन दिवस. दादा तुम्हाला पण सांगते, लाईव्ह चालू असताना केव्हा टी व्ही वगैरे लावू नका बरं का. रमेश दादा तुम्हाला सांगते, टी व्ही काय म्हणजे कुठला पण म्युझिक लावू नका, नाहीतर डायरेक्ट कॉपीराईट म्हणून येईल आणि तुमचं लाईव्ह कितीतरी दिवसासाठी बंद होईल.
आता बघू उद्या बाहेर जाईल मी तेव्हा YouTubeवाल्याला मेल वगैरे पाठवून सॉरी वगैरे असं काहीतरी बोलून व्यवस्थित करून घेईन. म्हणजे आता माझी लाईव्ह प्रायव्हेट झाली आहे, ठीक आहे. म्हणजे जसं की आता सगळे लोकं पहिले लाईव्हवरती यायचे, अ, म्हणजे लाईव्ह म्हणजे बिहारवरून लोकं पाहायचे, तुम्हाला सांगते दिल्ली वगैरे कुठून-कुठून लोकं पाहायचेत ना. आता तसं नाही हो. फक्त आता मी मर्यादित अ, ह्याच्यामध्ये आहे, काय म्हणतात त्याला, अं, म्हणजे काय बोलतात? आता समजा मी चेंबूरला आहे, मुंबईला चेंबूरला आहे, तर मी आता इकडेच आहे. म्हणजे इकडेच लाईव्ह दिसणार माझी. हो, मी नाही हां, बरोबर दादा. अजिबात टीव्ही लावू नका. कुठलंही म्युझिक लावू नका. दुसऱ्या मोबाईलवरती एखादा आपण टाईमपाससाठी गाणं वगैरे लावतो ना, तेही लावू नका. खरंच मला माहिती नव्हतं बाबा, असं पण काय असतं म्हणून. लोकं बोलायचे. मी फक्त असं काय इग्नोर करायचे. मी म्हणायचे काहीतरीच खोटं बोलतायत आणि ज्यावेळेस मला काय सांगू आता? तर YouTubeने मला कॉपीराईट म्हणून सांगितलं आहे. आता बघू काय होतंय. इतकं स्ट्रिक्ट झाला यूट्यूब, खरंच ना. खूप स्ट्रिक्ट झाला आहे. तर अ, लोकांनी लक्षात घ्या, सर्वांनी सावध व्हा, की YouTubeवरती खूप अ, स्ट्रिक्ट आहे आणि स्ट्रगल खूप करावी लागते. व्हिडिओ बनवणं सोपं नाही आहे. काही लोकं पैसे कमवण्यासाठी YouTubeवरती आले आहेत. सो मंडळी <laughs> खरं सांगते मी भावांनो, बहिणींनो, असं काही विचार करू नका. कळलं? YouTubeवरती व्हिडिओ बनवणं, पैसे कमवणं सोपी गोष्ट नाही आहे. काही लोकांनी आपले जॉब सोडून YouTubeवरती आले आहेत. असो. प्रत्येकाची आपापली अ, म्हणतात ना इच्छा. आपण नाही कोणाला बोलायचं. ज्याची त्याची इच्छा आहे. पण मी एक सांगायचं काम करते मी, ठीक आहे? वाटलं तुम्हाला ऐकावं तर ऐका. यूट्यूब बरोबर इतरही जॉब करा तुम्ही. मग तुमचे काही काम असू देत, काही काम असू दे, YouTubeवरती तुम्ही अवलंब अवलंबून राहू नका. मी एवढं सांगेन. कळलं? बाकी तुमची मर्जी. पण अ, माझ्यावर जे बितलं आहे ते मी तुम्हाला मी सांगितलं. मलाही कुठल्या गोष्टीवर विश्वास नव्हता की असं खरंच काय असतं का? पण रिअली मी रिअलमध्ये मी जेव्हा अनुभवलं काल सकाळी मी अचानक बघते, मी म्हटलं बापरे, हे काय मेसेज? बधीर झाले. एक सेकंदासाठी मी बधीर झाले भावांनो बहिणींनो. कळलं? हां, त्यांनी म्हणजे आपल्याला खोटं वाटेल म्हणून पण त्यांनी सबूतसुद्धा पाठवला होता सोबत. मी कुठलं ते बघत होते हास्य जत्रेचं ते त्याचं ते एपिसोड ते पण मला पाठवला त्यांनी, की तुम्ही हे हे बघत होतात. आणि एपिसोड कितवा आहे ते सुद्धा मला पाठवलं होतं. काहीतरी पाचशे अ, अ, पाचशेच्याच वरती असं काहीतरी पाचशे आठ असं काहीतरी एपिसोड होता. तो एपिसोड मी खरंच काल बघत होते. <laughs> नेटवरती बघत होते भावांनो बहिणींनो. आणि तर काय बोलणार ना, सॉरी यूट्यूब, पुन्हा असं होणार नाही. आणि प्लीज माझी लाईव्ह चालू कर यूट्यूब, रिक्वेस्ट आहे तुम्हाला. यूट्यूब टीम, या लाईव्हद्वारे मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज प्लीज माझी लाईव्ह चालू करा. मेरी लाईव्ह चालू करो यूट्यूब प्लीज. दोस्तों रिक्वेस्ट आहे यूट्यूब तुम्हाला, माझी लाईव्ह पुन्हा चालू करा. दादा आहेत का तुम्ही गेलात? बघा ना किती माझ्यावर अन्याय झाल्यासारखं झालं ना. माझ्यावर किती अन्याय झाला सांगा बरं. स्वतः करून घेतला. आणि तुम्हाला मी सांगते, मी आता लाईव्ह बंद करेल थोड्या वेळाने, पण तुम्हाला सांगते भावांनो बहिणींनो, कुठल्याही म्हणजे इन्स्टाचे व्हिडिओ घेऊन इकडे पोस्ट करू नका. कुठल्याही ॲपचे म्हणजे कुठलेही व्हिडिओ असू देत, इंस्टाग्राम असू दे, फेसबुक असू दे, कुठलेही व्हिडिओ असू दे, तुम्ही यूट्यूबवरती पोस्ट अजिबात चुकूनही करू नका. कळलं? चुकूनही तुम्ही व्हिडिओ पोस्ट करू नका. जर असं केलात भावांनो, मी खरं सांगते, खैर नाही तुमची मग यूट्यूबकडून.
असो. मी सांगितलं तुम्हाला, बाकी तुमची मर्जी आहे, तुम्हाला काय करायचं आहे काय नाही. ओके. आणि खरंच खूप अ, म्हणजे असं वाईट वाटतं की असं का झालं माझ्यासोबत, का असं चुकून हे केलं, का मी टी व्ही पाहिली काल. असं यूट्यूबवाल्याची मर्जी आहे, आपण त्याच्यामध्ये बोलायचं नाही, काही नाही. ठीक आहे. आणि अ, भावांनो, काय बोलू? <laughs> बोलायला खूप वाटतं, पण विचार करते जाऊ दे, मरू दे, यूट्यूबवाल्याची मर्जी. सॉरी तर मी बोलले, आता मेल करेन बघू, उद्या कर, उद्या परवा मेल करेन यूट्यूबला आणि सॉरीचं सांगेन मी. ओके. तर मित्रांनो बाय, सर्वांना काळजी घ्या. आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओ आवडले तर प्लीज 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 लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा बाबांनो. ठीक आहे. तर ओके, बाय सर्वांना, काळजी घ्या.